नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार. तर या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना आणि योगायोग असा आहे की पहिल्याच दिवशी म्हणजेच ज्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे तर याच दिवशी पहिला श्रावणी सोमवारही आलेला आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आपल्याला होतील तितक्या सेवा करायच्या आहे. तर यामुळे भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या प्रत्येक समस्या ज्या काही अडचणी असतील तर त्यातून आपल्याला मार्ग मिळेल. श्रावण महिना हा अतिशय पवित्र मै महिना मानला जातो आणि या श्रावणामध्ये आपण श्रावणी सोमवारचे व्रत करत असतो. तर हे व्रत करत असताना आपण काही नियम आणि काय अटी पाळाव्या, यासोबतच मासिक धर्म, विटाळ, सुतक असल्यास आपण उपवास करावा का याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पाच ऑगस्टपासून स श्रावणाला सुरुवात होत आहे. तर या श्रावणी सोमवारचे उपवास हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष विधवा ज्यांची इच्छा आहे तर तेही हे उपवास करू शकतात. तर आपल्या सौभाग्यासाठी तसेच घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी हे व्रत केले जातात. त्यासोबतच कुमारिका आपल्याला चांगला पती मिळावा यासाठीही हे व्रत करत असतात. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण सोमवारचे व्रत केले जाते. तर आपल्या कट हे व्रत केल्याने आपल्या कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होतात. तर यावर्षी एकूण श्रावणी सोमवार हे पाच आलेले आहे आणि श्रावणी सोमवारचे दिवसभर उपवास करून संध्याकाळी तुम्ही सोडू शकता. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. तर या दिवशी भगवान शंकरांची ज्या सेवा जमतील तर त्या सेवा तुम्ही करू शकता. तर यासोबतच भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्या आणि त्यासोबतच मंदिरामध्ये शिवपिंडीवर आपल्याला एक लोटा जल अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच एक बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तर संपूर्ण श्रावणामध्ये फक्त तुम्ही एक लोटा जल अर्पण केलं शिवपिंडीवर आणि बेलपत्र अर्पण केलं तरीही भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील. यासोबतच ज्यांना मंदिरात जाणं शक्य नाही तर त्यांनी देवघरातील शिवलिंगावर अभिषेक करून भस्म लावून एक बेलपत्र अर्पण केलं तरीही चालेल. तसेच या दिवशी शिवपिंडीवर पांढरी फुलंही तुम्ही अर्पण करू शकता. तर गोकर्णीचे फूल, धोत्र्याचे फूल तर ही फु फुलं तुम्ही अर्पण करू शकता. यासोबतच चुकूनही तुम्हाला शिवपिंडीवर या दिवशी तुलसीपत्र किंवा इतर दिवशीही कधीही शिवपिंडीवर तुलसीपत्र हे अर्पण करू नये. यासोबतच अभिषेक करताना ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करता तर दुधाने अभिषेक करताना दूध हे तापवलेले नसावे, तर थंड दूध, कच्चं दूध आपल्याला अभिषेकासाठी वापरायचं आहे. तर अभिषेक करताना तुम्ही दूध आणि पाण्यानेही अभिषेक करू शकता. फक्त दूध घेताना ते तापवलेले नसावे, तर कच्चे दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे.
तर पाचही सोमवार याच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे, अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने. आणि जर तुम्ही घरी पूजा मांडत असाल तर प्रथम गणपतींची पूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगांची शिवलिंगाची पूजा करायची आहे. तसेच शिवलिंगावर कधीही हळद कुं कुंकू अर्पण करू नये, तर नेहमी भस्म अर्पण करावे. तर यामुळे पूजे पूजेचे व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही आणि आपल्याला दोषही लागले जाते. तर अगदी साधी आणि सोपी पूजा करा, पण ती श्रद्धेने करा. तसेच शिवलिंगावर दही, दूध इतर काही अर्पण केल्यानंतर पाणी हे अवश्य अर्पण करावे, तरच आपला जलाभिषेक पूर्ण होतो. तर ही चूक चुकूनही तुम्ही करू नका. यासोबतच भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा करताना कधीही पूर्ण प्रदक्षिणा करू नका. तर ज्या ठिकाणाहून दूध वाहते, पाणी वाहते तर तिथूनच परत यावे. कधीही महादेवांचे शिवलिंग ओलांडून पूजा करू नये. भगवान शंकरांची पूजा करणे खूप सोपी मानली जाते, तर त्यांना फक्त पाणी आणि बेलपत्र अर्पण केले तरीही चालते. तर भगवान शिवशंकरांचा जलाभिषेक कधीही शंखाने करू नये. तर भगवान शिवांचे असुर असलेल्या शंकासुराचा वध केला आणि शंकासूर राक्षस होता आणि म्हणून शिवाला जल अर्पण करताना शंखाचा वापर हा करू नये, तर यामुळे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तसेच फूल अर्पण करत असतानाही काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर केतकी, चंपा, लाल रंगाचे फूल ही शंकरांच्या पिंडीवर अर्पण करू नये. तर शास्त्रात ही फुलं पिंडीवर अर्पण करणे निषिद्ध मानले आहे. त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या उपासनेचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करताना बेलपत्राचे देठ हे तोडून घ्यायचे आहे आणि यासोबतच बेलपत्र हे आपल्याला पिंडीवर अर्पण करत असताना पालथे अर्पण करायचे आहे. त्यासोबतच बेलपत्र हे तुटलेले, चिरलेले किंवा खराब झालेले बेलपत्र कधीही शिवपिंडीवर अर्पण करू नये. तर यामुळे आपल्याला त्याचे योग्य ते फळ मिळत नाही, पूजेचे योग्य ते फळ मिळत नाही. यासोबतच यासोबतच अक्षता शंकरांची पूजा करताना या अखंड वापराव्या, तसेच कलर केलेल्या अक्षता वापरू नये. तर पांढरे स्वच्छ आणि अख्खेच अक्षता आपल्याला वापरायचे आहे. पूजा करताना केशर, चंपा, चमेली, हरिका, मालती तर या फुलाचा वापर करू नये. तर त्याऐवजी तुम्ही बेलाची पानं, धोत्र्याची फुलं, फळ, अशोकाचे पाने, कन्हेराचे पाने तर फुले आणि आघाडीचे पाने फुले हे तुम्ही अर्पण करू शकता. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्याचे पालन आपल्याला अवश्य करायचे आहे, तेव्हाच आपल्याला या पूजेचे आणि व्रताचे फळ मिळत असते. यासोबतच ज्यावेळी आपण आपल्या देवघरामध्ये शिवपिंड ठेवत असतो तर शिवपिंड देवघरात ठेवताना शिवलिंगाच्या उजव्या बाजूला कोणतेच देव ठेवू नये. उपवासामध्ये तुम्ही मिठाचा वापर करू नये, तर याऐवजी सैंधव मिठाचा वापर करू शकता. तर श्रावण सोमवारी केस धुवावे का? तर बघा, श्रावण सोमवार महिलांनी केस धुवू नये, तर यामुळे आपली आर्थिक परिस्थिती खालावते, आपल्याला पैशांच्या अडचणी येऊ शकतात.
त्यानंतर गुरुवारीही चुकूनही तुम्ही केस धुवू नये, तर यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि गुरु गुरूंचा पाठबळही कमी होतो. आणि त्यानंतर श्रावण सोमवारी आपल्याला जर चौथा किंवा पाचवा दिवस असेल मासिक धर्माचा तर तुम्ही केस धुवू शकता, पण इतर वेळी चुकूनही तुम्ही केस धुवू नये. आणि त्यासोबतच तुम्हाला जर चौथा दिवस असेल तरीही तुम्ही केस धुतले तरीही तुम्ही पूजा करू नये. त्यासोबतच सुतक असेल तरीही तुम्ही पूजा करू नये. तर या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहेत. या श्रावणी श्रावणमध्ये या नियमांचे पालन आपण केले तरच आपल्याला आपल्या सेवेचे आणि व्रताचे फळ हे आपल्याला मिळते मिळेल. तर अवश्य या श्रावणामध्ये या नियमांचे पालन करा. नक्कीच भगवान शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वादही तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.